नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या ब्लाऊजची मापे कसे घ्यायची हे वहीमध्ये पाहिलं होतं. आज आपण काय करूयात, blouse पीसवरती मापे टाकूयात आणि कटिंग करून घेऊयात. इथं आता मी ब्लाऊजची बाही कट केलेली आहे. बाहीचा आपल्याला सेपरेट व्हिडिओ बनवायचा आहे, त्यामुळे मी बाहीचं तुम्हाला कुठेही माप दाखवत नाही आहे. आपण सेपरेट त्याची एक डायग्राम काढूयात आणि त्यावरती मापे टाकून आपण बाहीचं माप नंतर पाहूयात. आता काय करूयात आपण, आता हे बघा, हे तर जिथून बाही कट केली तिथून आता उरलेला कपडा आपण असा डबल फोल्ड करून घेणार आहोत. दुहेरी आपण हे आथरून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, आडवी छाती घ्यायची आणि उभी उंची घ्यायची आहे. तर काय करूयात, पहिले आपण थोडासा आपण चॉकनं असा तिरकस कपडा आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत नंतर.
खालच्या साईडला
आता आपल्याला उंची घ्यायची आहे पहिले. तर इथं उंची आहे आपली वहीवरती लिहिली होती आपण साडेतेरा इंच आणि एक इंच वाढवायची, म्हणजे आपल्याला डायरेक्ट कटिंग करायची आहे एक इंचानंतर, म्हणजे साडेचौदा इंचावर आपल्याला उंची घेऊन तिथूनच कटिंग करायची असते. आता इथं सव्वा पाच इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे मी. सव्वा पाच इंच म्हणजे पाच इंच आणि वरती दोन रेषा असतात त्याला सव्वा पाच म्हणतात. आता आपण शोल्डर घेऊयात. आर्महोल घ्यायची आहे साडेपाच इंच. साडेपाच इंचावर एक मार्किंग केली. त्यानंतर आता आपण छातीचं माप घेऊयात. तर साडेआठ इंचाची म्हणजे चौतीस इंचाची छाती होती आपली, चौतीस इंचाची, म्हणून मी साडेआठ इंचावर मार्किंग केली, चौथा भाग, आणि दोन इंचात आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मार्किंग केली मी. आता ही मार्किंग कुठे केली बघा आपण, जिथं आर्महोल आपण साडेपाच इंचावर घेतलं तिथून आपण छातीचं माप टाकलेलं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता एकोणतीस इंचाची छाती कंबर आहे म्हणून मी मार्किंग केलेली आहे. चौथा भाग, दोन इंच शिलाई मार्जिन. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीचे टक्स टाकायचे असतात म्हणून इथं एक इंच आपण टक्ससाठी एक्स्ट्रा घेणार आहोत मार्जिन. आणि आता इथं मार्किंग करून घेऊयात पूर्ण. अगदी सोपी आहे ही मापे, फक्त लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला पूर्ण समजून जाईल.
तसेच चॅनलला नवीन आले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवण क्लास करत आहोत आपण, शिवण क्लासचे नवीन व्हिडिओ आपण दाखवणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आर्महोलची गोलाई राहिलेली आहे. पाठीमागचा भाग सव्वा इंचावर घ्यायचा असतो म्हणून मी सव्वा इंचावर मार्किंग करून इथं आता गोलाई देणार आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये फोटो पाहिलेला होता, मी मार्किंग करून दाखवलेली होती, सेम तशाच प्रकारे आपण ही ब्लाऊजवर मापे टाकून मार्किंग करून घेतलेली आहे. तर दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि गळा कट करून घ्यायचा. तर इथं मापाच्या ब्लाऊजनुसार मी पाहते गळा किती आहे ते, किंवा तुम्ही माप घेऊन तसंही मार्जिन करू शकता. अर्धा इंच खालच्या साईडला आणि अर्धा इंच वरच्या साईडला शिलाई मार्जिन सोडून ही माप टाकायचं असतं. आणि अशा प्रकारे गळ्याला गोलाई देऊन कटिंग करून घ्यायची. त्यानंतर पाठीमागचे टक्स, तसं तर शोल्डरचा मध्ये काढून टक्स टाकले तरी चालतात. तर इथे मी चार इंचावर टक्स टाकून घेते. उभा पण चार इंचावरच टाकून घ्यायचा. आणि इथे एक इंचावर आता आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची असते, म्हणून मी अशा प्रकारे मार्किंग करून दाखवते तुम्हाला. ही झाली आपली मागच्या साईडची पूर्ण मार्किंग. बघा एकदा परत दाखवते मी तुम्हाला. उंची एक इंचानं वाढवून घेतली, छातीचं माप आहे तेवढं घेऊन दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेतली, कमरेचं माप पण आहे तेवढं घेऊन दोन इंच शिलाई मार्जिन घेतली, शोल्डर सव्वा पाच इंचाचं घेतले, आर्महोल साडेपाच इंचाची घेतलेले आहे. उंचीनुसार आर्महोल कमी जास्त होतं, तसंच गळा रुंदीनुसार शोल्डर पण कमी जास्त होतं. उंचीमध्ये एक इंच आणि छातीमध्ये दोन इंच अशी शिलाई मार्जिन घ्यायची. ही झाली आपली मागच्या साईडची पूर्ण कटिंग. आता आपण कट करून घेऊयात. अजून तुम्हाला यात काही समजलं नसेल तर कमेंट करून सांगा, त्यावरती आपण एखादा व्हिडिओ नवीन बनवूयात. आता इथं जिथं मार्जिन आपण शेवटची केलेली आहे तिथंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही नवीन शिकणाऱ्या बायका.
खालचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते मी. इथं आता पाठीचे टक्स टाकायचे म्हणून एक मार्जिन करून घेते मी. ही आपली मार्किंग आहे केलेली, जे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे ती. इथं आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. नंतर कट केला तरी चालतो, एखादी याच्यावर डिझाईन टाकायची असेल तर तीही करता येते, पण मी कट करून दाखवते तुम्हाला. आता काय करूयात आपण, मागचा भाग झालेला आहे. आता आपण समोरचा फोर टक्सचा भाग म्हणजे साधा blouse आपल्याला आता इथं मार्जिन करून कट करून घ्यायचा आहे. तर हे मागचा भाग आपण जसा कट केलेला आहे जशाच तसा आपल्याला आता पहिले यावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि जशी मार्जिन केलेली होती छातीची आणि शोल्डरची उंचीची तशीच आपण पहिले मार्किंग करून घेऊयात. अगदी सोपी आहे ही पण मापे टाकणे तुम्हाला माझी पद्धत, त्यामुळे बघा जशी पाठीमागची आपण मार्जिन केलेली होती, कटिंग केलेली आहे, सेम तशीच आपण पहिले मार्जिन करून घेऊयात. आता हा हे कापड मी बाजूला ठेवते. आता इथं आपल्याला काय काय वाढवायचं आहे ते बघा. पहिले तर उंची वाढवायची आहे एका इंचानं, त्यानंतर आर्महोल आपल्याला एका इंचानं आर अर्ध्या इंचानं कमी करून घ्यायचं आहे. इथं सव्वा इंच आहे तर आपल्याला इथं एका इंचावर करून घ्यायचं, म्हणजे पाव इंच कमी करायचं आहे. तर ते पहिले मार्जिन करून आपण घेऊयात. आता उंची वाढवायची आहे आपल्याला एक इंच, कारण आपल्याला इथं क्रॉसपट्टी काढायची असते, म्हणून क्रॉसपट्टीला नंतर जोडण्यासाठी आपल्याला खालची साईड अर्धा इंच आणि वरची साईड अर्धा इंच म्हणजे एक इंच जातो, म्हणून आपण एक इंच उंची वाढवून घेऊयात. जर ही उंची तर तुम्ही नाही वाढवली तर मागचा भाग मोठा आणि समोरचा भाग छोटा होतो. काही बायकांना वर समोरच्या साईडला जे blouse उचलतात ते याच कारणामुळे उचलतात की कोणी उंची वाढवत नाही, तर ही उंची वाढवायची आहे आपल्याला. आता इथे मापे टाकायचे आहेत फोर टक्सची. साडेतीन इंचावर मी पहिले मार्जिन करून उभा टक्स घेणार आहे. आता इथं पण तुम्हाला जर जास्त तुम्हाला कप साईज हवी असेल तर तुम्ही दीड इंचावर मार्जिन करू शकता. मला जास्त कप साईज चेस्टची जास्त गरज नाही म्हणून मी एका इंचावर मार्किंग करून हे असे टक्स टाकून घेतलेले आहेत. आणि इथं समोर एक इंच आता आपल्याला इथं छातीचं माप वाढवायचं आहे.
प्रिन्स कटला दीड इंच असतो तसाच तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता. कप साईज चेस्ट साईज जास्त असेल तर. इथं पण अडीच इंचावर टक्स टाकून घेते दुसरा, इथे पण अडीच इंचावर तिसरा टक्स टाकून अशा प्रकारे मिळते जुळते आपल्याला मार्जिन करून शिलाई मार्जिन घ्यायची असते. अगदी अर्ध्या इंचापेक्षाही कमी अशी आपल्याला इथं शिलाई घ्यायची असते, म्हणून मी अशा प्रकारे रेष तुम्हाला करून दाखवत आहे. आणि इथं आर्महोलची गोलाई आहे, तिथून चौथा टक्स टाकलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले चार टक्स झालेले आहेत. आता इथं समोरचा गळा हवा तेवढा घ्या तुम्ही, किंवा मापाच्या ब्लाऊजनुसार मोजून घेतला तरीही चालतो. ही झालेली आहे आपली साध्या ब्लाऊजची मापे टाकून blouse पीसवरती. बघा, एक इंच उंची वाढवलेली आहे समोर आणि छातीचा एक इंच भाग पण वाढवून घेतलेला आहे. क्रॉसपट्टी जेवढी आहे तेवढीच कट केली तरीही चालते, ते एक इंच वाढवून घेण्याची गरज नाही आहे, कारण तो आपला भाग शिलाईमध्ये जाणार आहे वरची साईडचा. तर अशा प्रकारे आपण साध्या ब्लाऊजची मापे टाकून कटिंग करून घेतलेली आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिलाई पाहणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यामध्ये काय अडचण आली असेल तुम्हाला किंवा काही समजलं नसेल तर कमेंट करून सांगा. तसेच लाईक करायला विसरू नका. असे छोटे छोटे टक्स टाकून घेते मी, म्हणजे नंतर शिवायला सोपं जातं. ह्या दोन क्रॉसपट्ट्या आहेत. आता आपल्याला इथं जोडण्यासाठी चार क्रॉसपट्ट्या लागतात, कारण एका साईडला आपल्याला दोन क्रॉसपट्ट्या लागत असतात. तर इथं बघते मी होतात का, किंवा बाहीचं माप जास्त आहे त्यामुळे मी दुसरा कप कपडा घेऊन क्रॉसपट्टी कट करते. आता हे अस्तरचं कापड घेऊन मी दुसरं दोन क्रॉसपट्ट्या एक्स्ट्रा कट काढून कट करून घेत आहे, कारण बाहीचं माप मोठं असल्यामुळे चार क्रॉसपट्ट्या या कपड्यामध्ये निघत नाहीत. हे बघा, दोन मेन कापडाच्या आणि दोन अस्तरच्या अशा मी चार क्रॉसपट्ट्या कट केलेल्या आहेत. ते नंतर शिवते वेळेस दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे जोडायच्या असतात चार क्रॉसपट्ट्या. त्यानंतर आता हे उरलेलं कापड आहे, यामध्ये मी हुकपट्टी आणि बटनपट्टी काढून घेते. दीड इंचाची आपल्याला काचपट्टी काढायची असते आणि अडीच इंचाची बटनपट्टी काढायची असते. त्यानंतर हे जे कापड आहे या कापडामध्ये पायपिंगला आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा तिर तिरकस आपल्याला पायपिंगचा कपडा कट करायचा असतो आणि ही पायपिंगची पट्टी दीड इंचाची काढून घ्यायची असते. अशी तिरकसच आपल्याला पट्टी काढायची आहे. तर मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. अशा दोन ते तीन आपल्याला ह्या पट्ट्या तिरकस कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पायपिंग छान येते याने. तर अशा प्रकारे आपला हा साधा blouse कट करून झालेला आहे. शिलाई दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात.